नामवंत अशा मोठ्या मोठ्या बुवांबरोबर तुम्ही बसावं अशी त्या परमेश्वराची मी प्रार्थना करतोय आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. काय बारी म्हटल्यानंतर बारीचे 12 रंग, त्या रंगात थोडंसं मनोरंजन हा विषय आहे. नाहीतर तुमचं गायन खूप छान आहे, तुमचं प्रबोधनही खूप छान आहे, पण बारी म्हटल्यानंतर जर आपण तुम्हाला जर बोललंच नाही तर ह्या लोकांचं लोक थांबणार सुद्धा नाही. मंडळी, मगाशी तुम्ही 2 तास जवळजवळ 2.5 तास कार्यक्रम केला, त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही कार्यक्रम करा, पण आपल्या भजन रसिकांची आपल्याला त्यांची नाळ पण ओळखता आली पाहिजे बुवा, की काय त्यांच्या चेहऱ्यावरती काय त्यांचं त्यांना काय म्हणायचं आहे तो चेहरा सुद्धा आपल्याला वाचता आला पाहिजे बुवा. तर तेवढा तुम्ही लक्ष द्या. बाकी तुमचा कार्यक्रम खूप सुंदर आहे. आ आ माझी माऊली हो माझी माऊली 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 माझी माऊली अक्कलकोटी, माझी माऊली अक्कलकोटी,
माझ्या स्वामीचं नाव माझ्या
ओटी ओटी ओटी
माझ्या स्वामीचं नाव माझ्या
माझी माऊली माऊली
अक्कलकोटी, अक्कलकोटी,
माऊली माऊली माऊली
माझ्या स्वामीचं नाव माझ्या
स्वामी परिधान भगवी लंगोटी, चंदनाचा टिळा लावून ललाटी,
चंदनाचा टिळा लावून ललाटी, चंदनाचा टिळा लावून ललाटी,
चंदनाचा टिळा चंदनाचा टिळा चंदनाचा टिळा लावून ललाटी,
चंदनाचा टिळा लावून ललाटी, चंदनाचा टिळा लावून ललाटी,
चंदनाचा टिळा लावून ललाटी, माझी माऊली ओ माझी माऊली माझी माऊली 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 माझी माऊली अक्कलकोटी,
माझ्या स्वामीचं नाव माझ्या माझ्या स्वामीचं नाव माझ्या ओठी.
ओटी ओटी ओटी
माझ्या स्वामींचे नाव माझ्या
माझ्या स्वामींना भक्तांचा लळा, माझ्या
माझ्या स्वामींना भक्तांचा लळा, माझ्या स्वामींना भक्तांचा लळा,
माझ्या स्वामींना, माझ्या स्वामींना, ओ माझ्या स्वामींना, माझ्या स्वामींना भक्तांचा लळा,
माझ्या स्वामींना भक्तांचा लळा, माझ्या स्वामींना भक्तांचा लळा.
ओ गळा घालून या रुद्राक्ष माळा,
गळा घालूनिया रुद्राक्ष माळा, गळा घालूनिया रुद्राक्ष माळा.
माझी माऊली, ओ माझी माऊली, माझी माऊली, माऊली माऊली, माझी माऊली अक्कलकोटी.
माझ्या स्वामींचे नाव माझ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव माझ्या ओठी, माझ्या स्वामींचे नाव माझ्या ओठी.
स्वामी धावतात भक्तांसाठी, तू भिवू नकोस मी आहे पाठी.
तू भिवू नकोस मी आहे पाठी, तू भिवू नकोस मी आहे पाठी.
तू भिवू नकोस, तू भिवू नकोस मी आहे. स्वामी धावतात, स्वामी धावतात, स्वामी धावतात, स्वामी धावतात, स्वामी धावतात भक्तांसाठी, तू भिवू नकोस मी आहे.
तू भिवू नकोस मी आहे पाठी, तू भिवू नकोस मी आहे पाठी.
तू भिवू नकोस मी आहे पाठी. माझी माऊली, ओ माझी माऊली, माझी माऊली, माऊली माऊली, माझी माऊली अक्कलकोटी.
माझ्या स्वामींचे नाव माझ्या माझ्या स्वामींचे नाव माझ्या माझ्या स्वामींचे नाव माझ्या
ओटी ओटी ओटी, माझ्या स्वामींचा अगाध महिमा,
माझ्या स्वामींचा अगाध महिमा,
महिमा,
अगाध महिमा,
महिमा, महिमा. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःखहर्ता, गजवदना मोरया.
मोरया सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस. माझ्या स्वामींचा अगाध महिमा,
माझ्या स्वामींचा अगाध महिमा, माझ्या स्वामींचा अगाध महिमा.
दास उमेश लागतो चरणा,
दास उमेश लागतो चरणा, दास उमेश लागतो चरणा.
दास उमेश दास कमल सुत, दास कमल सुत लागतो चरणा. माझी माऊली ओ माझी माऊली, माझी माऊली माऊली माऊली, माझी माऊली अक्कलकोटी.
माझ्या स्वामींचे नाव माझ्या, माझ्या स्वामींचे नाव माझ्या, माझ्या स्वामींचे नाव माझ्या, माझी माऊली
ओ माऊली माऊली माऊली.
माझी स्वामींचे नाव माझ्या,
स्वामींचं नाव माझ्या ओठी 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 ओठी. धन्यवाद मंडळी.